नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील माहुली चोर येथे बऱ्याच वर्षापासून गावात एकच कुटुंब श्याम उईके हे राहत असून त्यांचे वय आज रोजी एक्क्याऐंशी वर्षाचे आहे. यामध्ये वाडवडिलापासून हा व्यवसाय सुरू असून अत्यंत गरीब परिस्थितीमधून मार्ग काढून ते आजही आपला व्यवसाय करीत आहेत. शेतीची कामे करीत असताना सोकारी करणे, कुंदा खोदणे, नाल्या खोदणे इत्यादी कामे करून हळूहळू आरक्षणामध्ये ते दोघेही पती पत्नी ग्रामपंचायत सदस्य राहिले होते. यावेळी स्वर्गीय किसन सरोदे हे सरपंच होते, तेव्हा ते लोकांना आपल्या साध्या पद्धतीने बोलून सांगत होते. असे हे कुटुंब अत्यंत इमानदार, शांत स्वभावी, शासनाचा त्यांनी कोणत्याही प्रकारचा अजूनपर्यंत लाभ घेतलेला नाही. त्यांना आग्रह करून सुद्धा लाभ घेण्यास ते तयार होत नाही. अशामध्ये त्यांना सीलिंगची जमीन प्राप्त झाली होती, परंतु तेथे वन विभागामुळे वन्य प्राण्यांचाच उपद्रव आहे, त्यामुळे पीक हाती येत नाही. परंतु त्यांनी मात्र आजही आपला व्यवसाय सोडला नाही. जुन्या काळी म्हणजेच पंचवीस तीस वर्ष अगोदर अक्षय तृतीया, पितृमोक्ष अमावस्या, लग्नकार्य, वाढदिवस, साक्षगण इत्यादी कार्यक्रमाला नैसर्गिक पानांचीच पत्रावळी असायची. सर्व पितृमोक्ष अमावस्येला मात्र मोहाच्या पानांचा मान आहे असे सांगितले जाते. अशा वेळी पानांची झाडे दुर्मिळ आहे. यामध्ये त्यांना विचारले असता पाने सुलट्या कुठून आणता, तर त्यांनी मोहाचे पान, पळसाचे पान, मोखड, कंजरा, पळसमंडळ, वेणी, सालोड या भागात जाऊन एक एक पान तोडून जमा करून आणावे लागते व जोंधळीच्या सुलट्या सुद्धा तयार कराव्या लागतात. ही पाने एकमेकांना जोडून पत्रावळी तयार करणे सोपे नाही. आता नवीन तंत्रज्ञानाप्रमाणे नवीन पत्रावळी कागदी पत्रावळी तयार झाल्या असल्यामुळे त्यांना काम मिळत नाही आणि म्हणून त्यांचा आर्थिक व्यवहार सुद्धा कोसळलेला आहे. परंतु आजही हे गृहस्थ मात्र आपला उदरनिर्वाह करतात, जीवाचा आकांत करून धावपळ करीत असतात. यामधून ते आपला उदरनिर्वाह आजही भागवत आहे. तेव्हा या कुटुंबाला शासनाने काही प्रमाणात मदत करणे सुद्धा क्रमप्राप्त आहे. तेव्हा यांनाच नाही तर अशा अनेक प्रकारच्या हाच व्यवसाय करून उदरनिर्वाह भागवत असलेल्या कुटुंबियांना शासनाने मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे.
बऱ्याच वर्षापासून परंपरा आहे वाटते.
हो, बुड्याचा गेलं पहिले जन्म. हे काम नाही होय. मग हे पात्र लावे हा बुडा. त्याच्यानंतर बुवा रा म्या घेतला हाती मग.
असं झालं ते.
पानं कुठून आणत असता तुम्ही?
पानं आणतो मी मोकोड लेंडी.
अच्छा.
पटलं का? जिकडे तिकडे झाडं असले तिकडे तिकडे ते आणतो.
आणि हे काड्या कशाच्या?
ह्या काड्या आहे देवदांडीच्या, जोंधळी.
ते पण जंगलातूनच आणावं लागते.
हा हो, जंगलातून आपलं रेव्हेन्यू डिपार्टमेंट.
जंगलातूनच आणावं लागते.
पटलं नाही?
किती वर्ष झाले तुम्हाला काम करून?
हा,
किती वर्ष झाले?
हे काय याले झाले आता पन्नास वर्ष होऊन राहिले म्हणजे.
हो, म्हणजे पन्नास वर्षापासून काम करता तुम्ही.
हो, बुडा गेला मग म्या केलं हे.
अच्छा. वडिलांपासूनची परंपरा आहे.
हो,
हं.
बुड्यापासून आहे. काही पैसाचे म्हणजे अकजीच्या वक्ती येते
आता हं, हं.
आणि त्याच्यानंतर हे बा अकजी निमित्त <clears throat> ह्या मोहाची चालते.
हं.
तर आपलं रेव्हेन्यू डिपार्टमेंटचाच माल हा मोहाचा
तरी कितीक बनवता तुम्ही दिवसातून?
दिवसातून बनते तरी शंभर दीडशे बनते,
रोज पानं आणावं लागते.
रोज आणावं लागते.
चांगलं आहे ना हे, पर्यावरणासाठी चांगलं आहे ना.
हां हो, हे काही तोडताड नाही करतायत झाडं. रेव्हेन्यू डिपार्ट आपले तुमच्या वावरात आपल्या वावरात झाडं राहते का नाही, याचे फक्त पानं शायचे आणि घेऊन यायचे.
Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.